नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर आज आहे गणपती बाप्पाचा 3रा दिवस आणि माझे लहान सासरे जे आहेत ते चालले आहेत यावर्षीसुद्धा वैष्णोदेवीला. म्हणजे इथून ते ट्रेनने जातात इंदोरपर्यंत आणि मग इंदोरवरून ते सायकलने जातात यात्रा करायला. तर तसंच सगळे सोडायला आले होते. तर मम्मी ॲडमिट होते म्हणून आम्ही लवकरच भेटून निघालो आणि आम्हाला हॉस्पिटलमध्ये भेटायला जायचं होतं. त्यानंतर मग पुढचा ब्लॉग कोमलने कंटिन्यू केला.
काय नाही, काय अलविदा होतोय. पप्पांना एवढ्या दिवसापासून बोलले, पप्पांनी घेतला नाही म्हणून मी आता फोन
गबूचा ताज बघा, ताज.
यांची मस्ती नेहमीप्रमाणे चालूच असते. त्यानंतर सर्वांचा इथे चहा वगैरे झाला. चहा झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पप्पांची पॅकिंग पण झालेली होती. सर्वजण इथे बसलेले होते. चहा वगैरे झाला, पॅकिंग झाली. त्यानंतर मग इथे पप्पांनी आरती करून घेतली आणि त्यानंतर मग सर्वांनी पप्पांचं औक्षण करून घेतलं. आणि सॉरी, माझा आवाज असा येतोय कारण मला बरं नाही आहे म्हणून.
ताट हातात घ्या.
जय माता की, जय माता की, जय माता की.
जय माता दी. जय माता दी. सारे बोलो.
त्यानंतर मग इथे माझ्या मोठ्या नंदेचे हजबंड म्हणजे माझे भाऊ शंकरदादा पण जात होते वैष्णोदेवीला सायकल यात्रेने इंदोरवरूनच. तर सगळे इथे आले आणि त्यांचंसुद्धा औक्षण केलं.
याद मत करना, रोना मत.
त्याला बोला मम्मीला आणि दीदीला त्या भरोश्यावर सोडून चालला.
मम्मी को संभालना. मैं कर रहा हूँ.
और दीदी को मारना. रडू नाही बेटा, रडू नाही.
चल. ते जा रहा मैं, रोए मत.
ऐसे रोते हैं क्या?
अरे राहू द्या ना, नाही राहू द्या, पैसे लागतील.
फक्त 10 रुपये देऊन दे त्याला बस.
अरे राहू द्या.
अरे,
नका, राहू द्या ना तुम्ही.
तिला भेटेल.
हाँ.
नाही, ते हमेशा असं
रडतात ते.
चल, नहीं जा रहा, रोए रोए मत, मैं हूँ इस बार.
हा, मावसाला सोडता नका.
ध्यान रखना तुम इधर, उधर का टेंशन मत लो, उधर मैं हूँ उनके संग में.
त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमधून घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मामाच्या इथे आलो आणि आज आम्ही हाऊजी खेळत होतो.
53. काय टाकलं का? टाकलं का तू?
माणसाला सांगू बी देत नाही.
12.
झाली म्हणे तू. थांब, थांब.
दीदी,
झाली म्हणजे त्यांची चिठ्ठी फाडायला लागते.
हा, फाडावं लागते, फाडावं लागते.
अरे रे रे रे. एक चान्स, एक चान्स, एक चान्स.
आता ना याच्या पुढे ना तुला सांगितलं
हा, तू बोलला. विषय संपला. या कुकुमुळे झालं सर्व. आता गेम उलटा पालटा केला तुम्ही. दिदी आपला नंबर
सोना.
नंबर बाकी होते याच्यावर आता.
सोना.